त्यांना तर एन एन केल्यांची एल एन वाले तुम्ही बोला ना एल एन वाले काय ना इकडचं पाणी आहे ना त्यांनी काल इकडे चेंबर टाकला पाणी इकडनं थोड्या जात होतं पण त्या साईडला पण आता पाणी भरलं तिकडचे जे गटाराची साईज आहे ते एवढी झाली तुमची माहिती आहे का काल कालपासनं नाही हे डीएफसी झाला देवापासून लोकांचा त्रास आहे हा तो तर आहेच ना त्रास आहेच आता तुम्ही कालचं चर्चे बोलताना पण पाणी तिकडे आता आम्ही ते फिरतोय ना तुम्हाला माहिती आहे ना कशाला माहिती माहिती आहे ना काल कालपासून फिरतोय आम्ही कशाला जप्पस आम्ही प्राथमिक फिरतोय दादा कसं फिरतोय पूर्ण गटार मध्ये जाऊन बघितले मध्ये पाणी पूर्ण केलंय काय किती पत्रव्यवहार पत्रव्यवहार प्रत्येकाने केले दादा आता के पत्रव्यवहार बोलायचे पण पत्रव्यवहार संदर्भात बोलायची लोकांची अडचणच आपल्याला दादा पत्र घेऊन आले दादा मी काय दादा आपण व्यवस्थित बोलू शकतो मी व्यवस्थित मी इकडे मार्केटिंग करायला आलोय फोन मार्केटिंग कोण करता सगळ्यांना माहिती करायला आलंय कशाला चालू आहे दादा चालू आहे निश्चित आहे कोणतरी काहीतरी बोलल की आम्ही काहीतरी बोलायला लागल दादा मी बोला अडचणीमध्ये ऐका तुम्ही सगळे आलेले सचिन वगैरे सगळे आलेले तेव्हा हे पीओ पीओसी बोलणं झालेलं आहे काही लोकांना माहिती असेल हे डीएफसीसीच्या पीओसी बोलणं झालेलं त्या टाइम लहान लोकांनी कोणाच्या डोक्या टाकला महापालिकेच्या डोक्या टाकलेला महापालिकावर आम्ही अधिकाऱ्यावर झाडलेलं महापालिका बोलली की हे पीएफसीसीचं काम आहे जॉईंट मिटिंग झालेली इकडे सगळ्या लोकांसमोर जॉईंट महिलांना पण माहिती आहे सर्व इंजिनियर फोटो पण आहेत आणि त्यांना रोडला पाईप करून घ्यायचं बरोबर आहे ना पण मग तिकडचं गटर काय सगळं विषय गटर आम्ही जाऊन आलोय आम्ही बघून आलोय आता बघून आलोय आता आमच्याकडे आम्ही सांगायचं आणि दाखवायला लागेल ना जीपीएस दाखवायला प्रश्नच नाही पुरावे पाहिजे

तुमच्याकडे आपलं झालंय बघू आलं आपलं झालं तुम्ही चला तिथे काय करणार मला माहिती तुम्ही चला आपण आपलं बघून घेऊ काही कुठे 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 हे कुठे आहे अक्षय वगैरे कुठे बोलव चला हे अनिल चला अनिल अनिल चला चला अनिल जी चला चला आपल्याला एक दिवसाचा खेळ आहे चला चला चला